नमस्कार, मी प्रियांका भोसले, लोकमंच मराठीमध्ये आपलं स्वागत. परवडणाऱ्या किमतीत आवश्यक अन्नपदार्थाची उपलब्धता सुनिश्चित करण्याचा भारत सरकारच्या वचनबद्धतेनुसार ग्राहक व्यवहार मंत्रालय नवी दिल्ली आणि मुंबई येथे भारत ब्रँड उत्पादने लॉन्च करण्याची घोषणा करण्यात आली. या कार्यक्रमाला माननीय मंत्री जयकुमार रावल, शिवसेनेचे राज्य प्रवक्ते श्री अरुण सावंत तसंच नाफेडच्या राज्य प्रमुख भाव्या आनंद उपस्थित होत्या. ग्राहकांच्या सोयीसाठी ही उत्पादने रिलायन्स रिटेल, डी मार्ट, विशाल मार्ट तसंच प्रमुख ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म्समार्फत उपलब्ध करून दिली जाणार आहेत. याशिवाय मोबाईल व्हॅन्सद्वारे भारत ब्रँड उत्पादने थेट घरपोच वितरित केली जाणार आहेत. या उपक्रमाअंतर्गत ग्राहकांना खालील दरात उत्पादने उपलब्ध करून दिली जातील. भारत आटा ₹31.50 प्रति किलो, भारत तांदूळ ₹34 प्रति किलो, भारत कांदा ₹24 प्रति किलो. या कार्यक्रमाला माननीय मंत्री जयकुमार रावल हे प्रमुख उपस्थिती म्हणून लाभले. त्यांच्यासोबतच शिवसेनेचे राज्य प्रवक्ते आणि कोकणातील शेतकऱ्यांचे प्रतिनिधी श्री अरुण सावंत हे विशेष आमंत्रित म्हणून उपस्थित होते. तसंच नाफेडच्या राज्य प्रमुख भाव्या आनंद यांनीही या कार्यक्रमाची शोभा वाढवली.